नारळी पौर्णिमेच्या आधीच दर्या राजाला नारळ अर्पण का केला व नारळी पौर्णिमा सणाचे उल्लेख अगदी ब्रिटिशांनी व पोर्तुगीजांनीही करून ठेवले आहेत, तेही तुम्हाला सांगतो. नमस्कार, मी आहे प्रसाद मेहेर. अर्नाळा कोळीवाड्यातील कोळी बांधवांनी नारळी पौर्णिमेच्या 6 दिवस आधीच म्हणजे 2 तारखेला दर्या राजाला मानाचा नारळ अर्पण केला. ह्या वर्षी 1 ऑगस्ट रोजी मेरीटाईम बोर्डाजवळ कोळी बांधवांना मासेमारी करण्याचा परवाना मिळाला. 8 तारखेला नारळी पौर्णिमा आहे. त्याआधीच परवाने मिळाल्यामुळे सर्व बोटी मासेमारी करण्यासाठी सज्ज आहेत. सिंधू सागराला सामोरे जाण्यापूर्वी बँडच्या तालात नाचत गाजत सिंधू सागराची पूजा व आरती केली आणि नारळी पौर्णिमेच्या आधीच मानाचे श्रीफळ अर्पण करून वादळ वाऱ्यापासून आमचा सांभाळ कर व जाळ्याला भरभरून मावरे येऊ दे अशी प्रार्थना केली. चला तर ब्रिटिश व पोर्तुगीजांनी उल्लेख करून ठेवल्या ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. गोवा दप्तरात 1650 सालचे एक पत्र उपलब्ध आहे. त्यात गोव्यातील एक अधिकारी रेवदंडा येथील अधिकाऱ्याला लिहितो की चौल गावातील हिंदू कोळी लोक समुद्रात अंघोळ करून दर्याला नारळ अर्पण करतात, ते त्यांना करू न देणे. परकीयांच्या दडपशाहीला न जुमानता आपल्या पूर्वजांनी आपला देव, देश, धर्म कायम टिकून ठेवला. आता ही परंपरा टिकून ठेवणे हे आपलं प्रत्येकाचं नैतिक कर्तव्य आहे. त्यासाठी आपले सण व उत्सव जोशात साजरे व्हायला हवेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.